केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही ते लालबागच्या राजाचं दर्शन घेतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेणार आहे. तर मंत्री आशिष शेलार यांच्या सार्वजनिक मंडळातील बाप्पाचं अंधेरी पूर्व येथील मोगरेश्वर सार्वजनिक मंडळाच्या बाप्पाचं दर्शन घेतील. तर शुक्रवारी अमित शाह यांचं मुंबईमध्ये आगमन झालं. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांचं स्वागत केलं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज अमित शाह लालबागच्या राजाचं दर्शन घेतील, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण या ठिकाणी भेट आता अमित केंद्रीय गृहमंत्री अमित शाह दोन दिवसीय मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. काल अमित शाह यांचं छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावरती आगमन झालं. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अमित शाह यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर आपण बघा आज दरवर्षीप्रमाणे यंदाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन बाप्पांचं दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर दरवर्षीप्रमाणे लालबागच्या राजाचंही दर्शन अमित शाह हे घेणार आहेत आणि आपण बघितलं अकरा वाजता अमित शाह हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार आहेत आणि त्यानंतर ते आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणपती आहे त्या गणपतीला देखील आशीर्वाद घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण बघितलं अंधेरी पूर्व येथील गणपतीला ते जाऊन भेट देणार आहेत आणि त्यानंतर अमित शाह यांचा कांदिवलीमध्ये देखील कार्यक्रम आहे आणि त्यानंतर ते पुन्हा एकदा आपल्या दिल्लीसाठी रवाना होणार आहेत.
निश्चित.
पण अमित शाह दरवर्षीप्रमाणे यंदाही बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. काल अमित शाह हे मुंबईमध्ये दाखल झालेले आणि त्यानंतर ते आज सर्व बाप्पांचे दर्शन घेणार आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री, लालबागचा राजा, आशिष शेलार आणि अंधेरी अंधेरीतील पूर्व येथील गणपती बाप्पाचं दर्शन अमित शाह घेणार आहेत.
निश्चित. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.